निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पंचवीस वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक दोन साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चव चाखा, मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
जे भिकार भंगार मला रस्त्यावर विचारायला बसले त्यांचा काय मी चिंता करू?
सगळे पुढारी तुटून पडले होते. काही वार्ताहरांनी सुपाऱ्या घेतल्या होत्या. जे दारूवर विकलेत, जे पैशावर विकलेत, त्यांचा माझ्याकडे येण्याचा अधिकार नाही. आणि ज्या काही खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हे सगळा प्रकार जो झाला किंवा दारूचा पैशाचा खूप वापर, गैरवापर झाला. काही वार्ताहरांनाही त्यांचे गुलाम बनवले गेले. काही वार्ताहर पॅकेजवरती काम करत होते, फेक नरेटिव्ह पसरत होते आणि याचा सगळ्याचा परिणाम थोडाफार इकडं तिकडं, पण विजय विजय.
तर जे गावानं ओवाळून टाकलेले आहेत ते पुढारी माझं काय करतील? आता आतापर्यंत इलेक्शन आलं की ढाबे खुले करून द्यायचे, गावागावामध्ये दारूचे खोके देऊन टाकायचे, पाकिटवाल्या पुढाऱ्यांना पाकिटं द्यायची, पाच वर्ष कुणाला भेटायचं नाही, बरोबर नाही? आणि मग शेवटला ती पाकिटं दिली का त्या पुढाऱ्यांची किंमत काय? काही जणांनी तर बोलून दाखवलं की कोणा कुणाची काय किंमत आहे हे आम्हाला माहीत आहे. आणि मग त्या किंमतवाले पुढारी आपली लाळ घाटत घाटत तिथपर्यंत जाणार, तिथं त्यांची पाकिटं घेणार आणि गावात येऊन सांगणार, अरे हा बोका लय चांगला, दूध लय डोळे झाकून पितो, हा भाऊ लय चांगला, हा दादा लय चांगला. आता मला सांगा, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार की ह्या
हे आहेत अकोले तालुक्याचे आमदार किरण लहामटे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. हे आता पुन्हा दुसऱ्यांदा अकोले तालुक्याचे आमदार झालेत. तसा हा त्यांचा निसटता विजय. पण त्यांनी विजय मिळवल्यानंतर जे वक्तव्य केले ते आमदारपदाला शोभनीय नाही. विरोधात काम करणाऱ्यांचा माज मोडू, पाहून घेऊ, गय केली जाणार नाही, ही वक्तव्ये एका आमदारानं करणं योग्य आहे का? नक्कीच नाही. त्यात निवडून आल्यावर बोलणं म्हणजे सत्तेची घमेंड म्हणायची.
सन दोन हजार चोवीसमध्ये अकोले विधानसभा मतदारसंघात निवडणूक संपन्न झाली आहे. तर मतमोजणीत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा अवघ्या पाच हजार पाचशे छप्पन्न मतांच्या फरकानं विजय झालेला आहे. त्यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडताच त्यांनी गाव पुढारी यांना थेट धमकीवजा इशारा दिलाय. यामध्ये त्यांनी वार्ताहरांना देखील सोडलं नाही. पत्रकारांनी पाकिटं घेऊन काम केले असल्याचा आरोप त्यांनी केला. सर्वसामान्य पत्रकारांसह ज्येष्ठ पत्रकारांचा देखील यात अपमान होतोय. पत्रकारांची नाहक बदनामी या महाशयांनी केली आहे. तर सत्तेची मस्ती आली असल्यानं त्यांनी त्यांचे एकूण वागण्यातून व बोलण्यातून दिसून येत आहे. सन दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात भाजपा शिवसेना सरकार होते. विकासाचा मार्ग निवडायचा या भूमिकेने माजी आमदार वैभवराव पिचड यांनी राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकत भाजप पक्षात प्रवेश केला होता. तालुक्याच्या विकासाचं मॉडेल घेऊन प्रवेश केला होता. या निवडणुकीत माजी आमदार वैभवराव पिचड यांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. तर पिचडांच्या विरोधात असलेल्या लाटेवर आमदार डॉक्टर किरण लहामटे एक लाख तेरा हजार तीनशे चौदा मतांनी निवडून आले होते. मग यावेळेस यांनी या सर्वांना पाकिटं दिली होती का, असंच म्हणायचं का आता? आत्ताची सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एक लाख ब्याण्णव हजार आठशे सात मतदारांनी मतदान केलंय. यामध्ये अमित भांगरे यांना अडुसष्ट हजार चारशे दोन मतं मिळाली. तर माजी आमदार वैभवराव पिचड हे अपक्ष उमेदवार असून देखील त्यांना बत्तीस हजार सातशे त्र्याऐंशी व आदिवासी समाजाचे नेते म्हणून मारुती मेंगाळ यांना दहा हजार आठशे तीस मतं मिळाली. तर इतर अपक्ष उमेदवारांना उर्वरित मतं मिळाली. खरं तर वैभव पिचड व मारुती मेंगाळ या उमेदवारांमुळे मताचं मोठं विभाजन झालं. यामध्ये अवघ्या पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी डॉक्टर किरण लहामटे यांचा विजय झाला आहे. खरं तर लाडक्या बहिणींच्या लाटेवर आमदार लहामटे यांचा विजय झालाय. तर ते थेट आता गाव पुढाऱ्यांना धमक्या देत आहेत, त्याचबरोबर पत्रकारांना देखील बदनामी होईल असं वक्तव्य करतायत. लोकशाही प्रक्रियेत तर लोकतांत्रिक प्रक्रियेत या सर्व गोष्टी होत असतात. सत्ता ही पाच वर्षाची असते. सत्ता येते, सत्ता जाते, परंतु लोकप्रतिनिधी निवडून आल्यावर हे जनसेवक असतात. त्यांनी जनतेची सेवा करायची असते, विकासावर काम करायचं असतं. हे आमदार डॉक्टर किरण लहामटे विसरलेले दिसतात आणि अकोले तालुक्यात वेगळंच चित्र निर्माण झालंय. तर मग संविधानाने दिलेला अधिकार बजावलेल्या मतदारांनी व ज्यांनी आपल्या आवडत्या उमेदवार निवडून देण्यासाठी अहोरात्र काम केलं त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावून चूक केली का? अशा विरोधात काम केलेल्या मतदारांची कामे कोण करणार, त्यांनी कुठं जायचं हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांना निर्माण झालाय. ज्यांनी आपले मत लोकशाही मार्गाने नोंदवले त्यांना कोणी वाली उरलाय का?
हा देखील प्रश्न पडत आहे. त्यांची कामे कोण करणार? पुढील पाच वर्षात आता आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना तालुक्याची राजगादी मिळाली खरी, परंतु जनतेला थेट इशारा मिळत असल्यानं मतदारांत आमदारांवरील नाराजीचा सूर वाढतच चाललाय. हे अकोले तालुक्याचं भयान वास्तव आहे.